नमस्कार. सकाळचा नाश्ता असो, संध्याकाळची छोटी भूक असो किंवा मुलांचा टिफिन असो, तर आज आपण अगदी झटपट तयार होणारा नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. तर आपण इथे खायचा सोडा किंवा इनोचा वापर न करता किंवा मैद्याचासुद्धा वापर न करता हा आपण पदार्थ बनवणार आहोत. अतिशय चविष्ट आणि अगदी झटपट तयार होतो. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल असा हा नाश्ता तयार होतो. तर आज आपण इथे नाश्त्याचा एक पदार्थ बनवणार आहोत. घरातील कोणत्याही एका वाटीचा अंदाज घेऊन आपण इथे 2 वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. तर इथे आपण आता कांदे पोहे खातो त्या चमच्याने 2 चमचे आपण इथे तांदळाचं पीठ घेणार आहोत. तांदळाच्या पिठामुळे जो आपण नाश्ता बनवणार आहोत तो छान कुरकुरीत असा तयार होतो. म्हणजे असेल तर तांदळाच्या पिठाचा वापर नक्की करा, नसेल तर नाही केला तरीसुद्धा चालेल. म्हणजे साधारण गरम असताना मस्त कुरकुरीत असा तयार होतो. तर इथे आपण आता चवीनुसार मिठाचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट म्हणजे मिरची पावडरचा वापर केलेला आहे. 1 चमचा धणा जिरा पावडर. त्याच्यानंतर आपण इथे आवडीप्रमाणे भाज्यांचा वापर करणार आहोत. एक आपण इथे बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहे, त्यानंतर गाजर आणि इथे मी टोमॅटोचा वापर केलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्यांचा वापर करू शकता. मुलं ज्या भाज्या खात नाही त्या अशा पद्धतीने तुम्ही जर ह्या नाश्त्याच्या पदार्थामध्ये ह्या भाज्यांचा वापर केला तर नक्कीच मुलं आवडीने खातील. तर इथे आता आपण सर्व भाज्या पिठामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून घेणार आहोत. तर इथे पाण्याचा वापर न करता पिठामध्ये सर्व भाज्या मिक्स करून घेणार आहोत. भाज्या मिक्स करून झाल्यानंतर आपण आता पाण्याचा वापर करणार आहोत. अगदी थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ आपण सैलसर असं भिजवून घेणार आहोत. कोणतंही पीठ भिजवताना एकदम पाण्याचा वापर न करता थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा. पण सुरुवातीला हळदीचा वापर न करता इथे आपण आता 2 चिमूटभर हळदीचा वापर करणार आहोत. इथे मी 2 चिमूटभर हळदीचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला जर हळद आवडत असल्यास वापरू शकता, नाही वापरली तरीसुद्धा चालेल. तर इथे आपण आता थोडं थोडं पाण्याचा वापर करून पीठ आपण सैलसर असं भिजवून घेणार आहोत. सर्व पिठाच्या गाठी व्यवस्थित अशा मोडून घेणार आहोत आणि पीठ अगदी सैलसर असं भिजवून घेणार आहोत. जसं पाणी लागेल त्याप्रमाणे आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत आणि हे पीठ आपण सैलसर असं भिजवून घ्यायचं आहे. तर हा नाश्ता तयार करण्यासाठी आपण इथे इनो किंवा खायच्या सोड्याचा सुद्धा वापर न करता हा नाश्ता बनवणार आहोत. तर इथे आता पीठ छान सैलसर असं भिजवून झालेलं आहे. एकाच दिशेने आपण 2 ते 3 मिनिटांसाठी हे पीठ छान ढवळून घेणार आहोत. म्हणजे हा पदार्थ अगदी जाळीदार आणि अगदी कुरकुरीत असं तयार होतो. तर इथे आता पीठ आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. आता 2 ते 3 मिनिटांसाठी आपण झाकण ठेवणार आहोत.
तर इथे आता 2 ते 3 मिनटं झालेली आहेत आणि आता झाकण काढून आपण पॅनकेक बनवण्या अगोदर 1 ते 2 मिनटासाठी आपण हे मिश्रण आहे ते एकाच दिशेने अशा पद्धतीने ढवळून घेणार आहोत. 1 ते 2 मिनटासाठी आपण हे मिश्रण छान ढवळून घेतलं म्हणजे जो पदार्थ बनवणार आहोत तो पदार्थ छान जाळीदार आणि अगदी खुसखुशीत असा तयार होतो. तर इथे आता 1 ते 2 मिनटं आपण मिश्रण छान ढवळून झालेलं आहे आणि आता आपण गॅसवर फ्राय पॅन गरम करायला ठेवलेला आहे. तर हा पदार्थ अगदी कमी तेलाचा आहे, म्हणजे कमी तेल वापरून आपण हा पदार्थ बनवणार आहोत. तर फ्राय पॅनला आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तर इथे आपण गॅसची फ्लेम बिलकुल मोठी करायची नाही आहे आणि साधारण तवा आपण गरम करून घेणार आहोत. जर जास्त तवा गरम करून घेतला तर मग करपण्याची शक्यता असते. इथे आता तवा हलकासा गरम करून झाल्यानंतर आपण अशा पद्धतीने पॅनकेक तयार करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट असे हे पॅनकेक तयार होतात. नक्की एकदा अशा पद्धतीने हे पॅनकेक बनवून बघा. मुलांना समजणारसुद्धा नाही आपण इथे भाज्यांचा वापर केलेला आहे. मुलं अगदी आवडीने खातील असा हा पदार्थ तयार होतो. 1 ते 2 मिनिटासाठी आपण आता झाकण ठेवून पॅनकेक आहे ते वाफवून घेणार आहोत. तर अगदी 1 ते 2 मिनिटासाठी आपण झाकण ठेवणार आहोत. तर आता इथे 1 ते 2 मिनटं झालेली आहेत आणि इथे पाहू शकता छान असे पॅनकेक तयार करून झालेले आहेत. आता आपण पलटी करून घेणार आहोत. मस्त खुसखुशीत जाळीदार असा हा नाश्ता तयार होतो. तर इथे आता एक बाजू छान खरपूस अशी भाजून झाल्यानंतर आपण पलटी करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता छान अशी जाळी सुटलेली आहे. खायलासुद्धा अतिशय चविष्ट असे हे पॅनकेक तयार होतात. नक्की एकदा अशा पद्धतीने हे गव्हाच्या पिठाचे पॅनकेक बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आता अलटून पलटून असे छान खरपूस असे पॅनकेक भाजून घ्यायचे आहेत आणि एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अशाच पद्धतीने आपण सर्व पॅनकेक आहेत ते बनवून घेणार आहोत. तर इथे आता सर्व पॅनकेक बनवून झालेले आहेत. तर अशा पद्धतीने रोल करून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. तर सॉसबरोबर किंवा खोबऱ्याची चटणी किंवा गोड दही अशा पद्धतीने हे रोल करून तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. अतिशय चविष्ट असे हे पॅनकेक तयार होतात. नक्की एकदा अशा पद्धतीने हा पदार्थ बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.